ओके, पाय गेला वरती.
सोनू
ओके, चालू आहे. राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज आपण बघताय की CSMT station जे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे, एकेकाळी कधी प्रवाशांनी गजबजलेलं हे स्टेशन होतं. आज फक्त आणि फक्त मराठा आंदोलकांमुळे गजबजले आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मराठा आंदोलक CSMT स्टेशनवरती आहेत, जेवढे मैदानामध्ये देखील नाही आहेत. आपल्यासोबत काही आपले मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. त्यांचं आता इकडचं जनजीवन कसं आहे, काय सांगाल, किती दिवसापासून इथे तुम्ही आणि काय आता जेवण वगैरे केलं की नाही?
आम्हाला 3 दिवस झालं जेवण फिवण सगळी सोय एकदम नंबर एक आहे. आम्ही अंबाजोगाई तालुक्यातून सनगावून पूर्ण आमची ग्रामपंचायतीची टीम पूर्ण आलेली आहे आणि आम्ही सगळं उपोषण, जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही.
इकडे काहीतरी गदारोळ झालेलं मोठं. एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अरे पलीकडे जाऊ द्या, पलीकडे जा, पलीकडे जाऊ द्या. एक एक मिनिट.